सुनबाई, रात्रीचे अकरा वाजले आहेत. रोहन अजून घरी आला नाही आणि तू शांत बसली आहेस. कसली बायको आहेस तू? तुझ्या नवऱ्याची काळजी कशी घ्यायची तेही तुला कळत नाही. तू त्याला फोन करून विचारले पाहिजे की तो कुठे आहे आणि त्याला यायला किती वेळ लागेल. विमलाजींनी आपल्या सून मधुला खडसावले. आई, तुम्ही मला काय विचारत आहात? तुमचा मुलगा लहान मुलगा नाही, इकडे तिकडे हरवून जाईल. तो तुमचा मुलगा आहे. तुम्ही फोन करून विचारा कुठे आहे म्हणून. मधुने बेफिकीरपणे उत्तर दिले. हो, मी आई आहे. मी नक्की फोन करून विचारेन तो कुठे आहे. पण बायको म्हणून तुझंही काही कर्तव्य आहे की नाही? तुला इथे पूजा करण्यासाठी आणलंय का? विमलाजींनी उत्तर दिले. पण यावेळी मधुने उत्तर दिले नाही. म्हणून विमलाजी बडबडत तिच्या खोलीत आली आणि रोहनला तिच्या मोबाईलने कॉल करू लागली. पण रोहनने फोन उचलला नाही. हा रोहनसुद्धा कधीच वेळेवर घरी येत नाही. तो माझा जीव का जाळत राहतो ते कळत नाही. सून आल्यावर सगळं ठीक होईल असं वाटलं होतं, पण नाही. इथे सून तर सूनसुद्धा त्याच्यासारखीच आली आहे. नवऱ्याचा तिच्याशी काहीही संबंध नाही. ओहो, बायका नवऱ्याला बंधनात ठेवतात आणि हे बघा, आजपर्यंत तिला रोहनला सुधारता आले नाही. विमलाजी परत आल्या तेव्हा बडबडत तिने पाहिले की मधू तिच्या खोलीत गेली आहे. ती पण तिच्या खोलीकडे गेली आणि हळूच ती खोली उघडली आणि पाहिलं की ती आधीच झोपलेली होती. विमलाजी पुन्हा हॉलमध्ये आल्या. कसली बाई आहे ती? नवरा अजून घरी आला नाही आणि ती पण झोपली आहे. बेशरम. विमलाजींनी रोहनला पुन्हा फोन करण्याचा प्रयत्न केला, पण रोहनने एकदाही फोन घेतला नाही. शेवटी थकून ती त्याच हॉलमधल्या सोफ्यावर बसली. रात्री साडेबारा वाजता घराची बेल वाजली. विमलाजींनी धावत जाऊन दरवाजा उघडला आणि रोहन बाहेर मद्यधुंद अवस्थेत उभा असलेला दिसला. त्याला स्वतःवरही ताबा ठेवता येत नव्हता. शेवटी विमलाजींनी कसं तरी त्याला आधार देऊन घरात आणले आणि सोफ्यावर बसवले. असं म्हणतात, बेटा, ही म्हातारपणाची काठी आहे. या म्हातारपणात तू मला साथ दे आणि इथे मी तुला साथ देते. अरे थोडी तरी लाज बाळग. किती दिवस मला असा त्रास देत राहणार? विमलाजींनी त्याला खडसावले, पण तो शुद्धीवर असेल तर उत्तर देईल. शेवटी दारूच्या नशेत तो सोफ्यावर पडला. तेव्हा विमलाजी त्याला तिथेच सोडून आपल्या खोलीत आल्या. माझ्या बायकोला काहीच त्रास झाला नाही, मग मी काय करू? आधी फक्त एकच रक्त प्यायचे आणि आता दोन लोक मिळून ते पितात. माझे तर आयुष्यच बिघडले आहे. बडबड करत ती बेडशीट पसरून झोपू गेली. सकाळी उठल्यावर रोहन अजून हॉलमध्ये झोपलेला दिसला. मधुजवळच जेवणाच्या टेबलावर बसून चहा पित होती. विमलाजींना पाहताच मधुने विचारले, आई चहा घेणार का? तिला पाहून विमलाजी हात जोडून म्हणाल्या, तू चहा पी. तुझा नवरा इथे नशेत पडला आहे. लोकांना खाणेपिणे कठीण झाले आहे, पण हा चहा तुझ्या घशात कसा उतरत आहे? विमलाजींचे म्हणणे ऐकून मधू हसत हसत म्हणाली, काय झालं आई? आज तुम्हाला खूप राग येतोय. मी का खाणंपिणं बंद करू? तुमचा मुलगा एवढी वर्ष झाली बिघडला आहे. तुम्ही खाणंपिणं सोडलं का? मग तुम्ही माझ्याकडून अपेक्षा का करत आहात? मधूचे बोलणे ऐकून विमलाजी तिच्याकडे रागाने पाहू लागली. त्यांना तिच्याकडे बघत पाहून म्हणाली, आई प्लीज जरा शांतता राखा. तुमचा बीपी वाढू शकतो. मी नाश्ता आणि दुपारचं जेवणही तयार केले आहे. आता शांती येईल. तुम्ही तिला साफसफाई करायला सांगा आणि मी माझ्या आईवडिलांच्या घरी जात आहे, माझ्या आईला भेटायला. मी संध्याकाळी परत येईल.
तू संध्याकाळी का परत येतेस? तिथेच राहा. असंही तुझं या घरात असणं किंवा नसणं सारखंच आहे. जिला तिच्या नवऱ्याला सांभाळता येत नाही ती माझे घर काय सांभाळेल? काय बोलताय आई? मी तुमच्या मुलाशी लग्न केलं फक्त तिथे राहण्यासाठी नाही केले. सुनेने सासरच्याच घरी राहावं हा जगाचा नियम आहे. एवढं म्हणून मधू तिथून निघून गेली. घरापासून काही अंतरावर आल्यानंतर तिने एक ऑटो पकडला आणि ती आपल्या माहेरी निघाली. ऑटोमध्ये बसताना तिला तो दिवस आठवला जेव्हा ती या घरात नवरी बनून आली होती. तिच्या किती इच्छा होत्या, पण रोहन दारूच्या नशेत घरी आल्यावर ती स्वप्ने धुळीस मिळाली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी त्याने हे कृत्य केले. तिने विमलाजींकडे आश्चर्याने पाहिल्यावर विमलाजींनी प्रकरण आटोक्यात आणले आणि म्हणाल्या, सुनबाई, आता प्रत्येकजण थोडे थोडे पितो, पण तू आलीस, आता तूच सांभाळशील. म्हणूनच तर त्याचे लग्न केले आहे. सावित्रीने यमराजाकडून पतीचे प्राण परत आणले होते. तुला फक्त त्याची सुधारणा करावी लागेल. विमलाजींचे बोलणं ऐकून मधू हातरूनच उभी राहिली. म्हणजे आपल्या मुलाला सुधारण्यासाठी तिने माझा जीव पणाला लावला. रात्रभर मधूच्या मनात हा विचार घोळत राहिला. दुसऱ्या दिवशी मधू माहेरी गेली. तिने सांगितल्यावर तिच्या आईवडिलांनीही उत्तर दिले, बेटा, आजकाल सगळे थोडं थोडं पितात. आता तू ते कसे हाताळते हे तुझ्यावर अवलंबून आहे. पत्नीची इच्छा असल्यास ती काय करू शकत नाही आणि याशिवाय त्यात कोणतीही कमतरता नाही. प्रत्येकाला थोडं जुळवून घ्यावं लागतं. तिला वडील नव्हते. तिची आई नक्कीच म्हणाली, बेटा, जमेल तितके तुझे घर सांभाळून घे. तू निघून आलीस तरी तुझा भाऊ आणि वहिनी तुला इथे ठेवेल याची काही हमी आहे का? ज्यांनी हे जाणून तुझे लग्न एका दारुड्याशी केले ते तुला इथे ठेवतील अशी अपेक्षा करू नको. मधूला समजत नव्हते काय करावे. त्यामुळे ती शांतपणे सासरच्या घरी परतली. आता जेव्हा जेव्हा रोहन दारू पिऊन यायचा तेव्हा मधू रडायची आणि अस्वस्थ व्हायची. पण विमलाजी शांततेची बासरी वाजवत झोपत असत. अखेर सुनेच्या हातात आपला मुलगा सांभाळून त्या निश्चिंत झाल्या होत्या. मात्र दोन महिन्यांपूर्वीच दारूच्या नशेत रोहनने मधूला बेदम मारहाण केली. फक्त मधूने त्याला दारू पिण्यापासून रोखले होते. विमलाजींना त्यातही मधूची कमतरता भासली. अरे देवा, एका नवऱ्यालाही सांभाळता येत नाही, सगळं घर कसं सांभाळणार? घरात सून येईल आणि त्याला सुधारेल या विचाराने मी माझ्या मुलाचे लग्न केलं होतं, पण उलट ती त्याला त्रास देण्याचे काम करते. आता तुझे तो सर्व नखरे सहन तर करतो आणि तुझा खर्च पण उचलतो. जर तू सतत त्याचा पाठलाग करत राहिलीस तर तो बिचारा हात उचलणार नाही तर काय करेल? त्याची काळजी घे, थोडेसे समजाव. तिने पालकांना सांगितले तेव्हा त्यांनीही सहानुभूती दाखवली आणि निघून गेले. वहिनीसुद्धा निघून गेली की तिला नवऱ्याला सांभाळता येत नसेल तर काय करणार? पुन्हा माहेरी परतण्याचा विचारही करू नको. आम्ही आमचं बघावं की तुझं? तुझ्या आईला सांभाळतो हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मधूनही विचार केला की असेच घरात राहायचे असेल तर एकतर मार खात राहावे आणि आयुष्यभर रडत राहावे किंवा निर्लज्ज व्हावे आणि स्वतःचा मार्ग स्वतः निवडावा. मधूने दुसरा मार्ग निवडला. मधूला हळूहळू समजले की रोहन दारूच्या नशेत असतानाच तिच्याशी भांडायचा, नाहीतर तो मधूशी छान बोलायचा. त्यामुळेच ती रोहनच्या नशेत असताना त्याला जास्त काही बोलायचीही नाही.
त्यांनी दोन वेळा जॉबबद्दल विचारल्यावर विमलाजींनी गोंधळ घातला. यानंतर रोहनने मद्यधुंद अवस्थेत विमला यांच्या सांगण्यावरून तिला खूप शिवीगाळ केली. त्यामुळे तिने त्यांच्यासमोर जॉबबद्दल विचारणे बंद केले. पण काम तिला करायचे होते. ती शिक्षित होती आणि तिला स्वावलंबी व्हायचे होते. पण बाहेर कसं जायचं? म्हणूनच ती अनेकदा तिचे माहेरचे नाव वापरून बाहेर जायची. नुकतेच एका आठवड्यापूर्वी एका मुलाखतीतून परत आली होती. तिला तिथून फोन आला होता म्हणून ती आज तिकडे जाणार होती. तिथे पोहोचल्यावर तिची नोकरी पक्की झाली. तिने सर्व आवश्यक कागदपत्रे जमा केली. तिला दुसऱ्याच दिवसापासून जॉईन होण्यास सांगण्यात आले. ती परत आली तेव्हा रोहनलाही शुद्ध आली होती. विमलाजी रागाने बसून त्यांच्याकडे पाहत होत्या. घरात पाऊल ठेवताच विमलाजी म्हणाल्या, महाराणी आईवडिलांना भेटून आली आहे. इथे सासू आणि नवरा उपाशी बसले आहेत. तिला काही घेणे देणे नाही, निर्लज्ज कुठली. मधू म्हणाली, काय बोलताय आई तुम्ही? मी तुमच्यासाठी जेवण तर बनवले होते, मग तुम्ही माझी वाट का पाहत होतात? मधू, कुठे गेली होतीस? मला आत्ताच तुझ्या आईचा फोन आला. तू तुझ्या आईवडिलांच्या घरीही पोचली नाहीस. अचानक रोहन म्हणाला. रोहनचे बोलणे ऐकून मधूने रोहनकडे बघितले आणि म्हणाली, मला काम मिळाले आहे. मला उद्यापासून जॉईन व्हायचे आहे. होय, हे पहा, हे स्त्रीचे त्रिगुणात्मक पात्र आहे. तिचं माहेरचं नाव घेऊन ती कुठे हिंडते माहीत नाही आणि ती आमच्या घराची इज्जत कमी करत आहे. विमलाजींनी व्यत्यय आणला. आई, मी बोलत आहे, का व्यत्यय आणत आहात? मधू, तुला नोकरी कशाला हवी आहे? मी तुझ्या सर्व गरजा पूर्ण करत नाही का? रोहनने मधूला शांतपणे विचारले. मग मधू म्हणाली, मला माझ्या आईवडिलांचा आधार नाही. मला माझा स्वतःचा आधार बनायचा आहे. म्हणूनच मी नोकरीत सहभागी होत आहे. मी जॉब जॉईन करत आहे, जेणेकरून मला माझ्यात इतकं धैर्य मिळू शकेल की मी तुझ्यासमोर उभं राहून म्हणू शकेल की तू दारू सोडतोस की मला. तिचे बोलणे ऐकून रोहनला धक्काच बसला. विमलाजी तिला मारत होती. ती म्हणाली, हाय राम, ती तिच्या पतीला सोडण्याबद्दल बोलत आहे. निर्लज्ज, ती स्वतःच्या हाताने तिचे घर उद्ध्वस्त करत आहे. तर असे नाही की पतीला सुधारण्याचा प्रयत्न करावा. खरं तर जिथं जे आहे ते बिघडवत आहे. थांबा आई, तुम्ही खूप बोललास. मी व्यसनमुक्ती केंद्र नाही. मी एक माणूस आहे जिला स्वतःचे जीवन आहे आणि मला माझ्या आयुष्याबद्दल विचार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण हे नाते तुटण्यापूर्वी मला एक संधी या नात्याला द्यायची आहे. मला सांगा रोहनजी, तुम्ही दारू सोडणार की तुमची बायको? रोहन बराच वेळ गप्प बसला. मग काही विचार करून तो म्हणाला, ठीक आहे, जर तुला या नात्याला संधी द्यायची असेल तर मी ही संधी घेईल. तर सांग, केव्हा जॉईन करायची आहे तुझ्या व्यसनमुक्ती केंद्र? त्याचे बोलणे ऐकून मधूच्या चेहऱ्यावर हसू आले. तर विमलाजी अगदी आश्चर्याने तिथे उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. अखेर मधूने ते काम केले जे विमलाजी खूप प्रयत्न करूनही करू शकल्या नाहीत. रोहन दुसऱ्याच दिवशी व्यसनमुक्ती केंद्रात दाखल झाला आणि काही महिन्यांच्या मेहनतीनंतर त्याच्यात खरा बदल झाला. त्याने दारू पिणे बंद केले आणि आज विमलाजी त्यांच्या त्याच निर्लज्ज सुनेची नजर काढत थकत नाहीत. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.